जालना जिल्ह्याच्या बदनापूर तालुक्यातल्या वाकुर्णीचे भगवंतराव अवघड यांनी डाळिंब शेतीतून दुष्काळाला मात देत पन्नास लाख रुपयांचं उत्पन्न मिळवलं आहे त्यांनी केलेल्या नियोजनबद्ध शेतीतून बहराला आलेल्या डाळिंबाला देशाविदेशामध्ये मा दे मोठी मागणी आहे आपल्या कल्पक कर्तृत्वानं त्यांनी इतर शेतकऱ्यांनाही आदर्श घालून दिला आहे जालना जिल्ह्याच्या बदनापूर तालुक्यातील वाकुळणी गावाचे भगवानराव अवघड यांनी अभ्यासपूर्वक डाळिंबाची निवड करून मृगबहाराच्या नियोजनातून पाच एकरची बाग फुलवली त्यांची साडेआठ एकर शेती आहे अभ्यासातून डाळिंब हे पीक त्यांना दुष्काळी स्थितीत व बाजारपेठेतील मागणीच्या स्थितीत अधिक आश्वासक वाटलं भगवानराव यांनी स्थानिक समस्या लक्षात घेऊन मृगबहाराची निवड केली कारण या बहारातील फळे जेव्हा बाजारात येतात त्यावेळी त्यांची एकूण आवक तुलनेने कमी असते शिवाय पावसाळ्यात शेतातील वाहतूक थोडी अडचणीची असते मृग बहर असल्याने मे च्या सुरुवातीला पाण्याची गरज भासते ती शेततळे व विहिरीद्वारे पूर्ण होते डाळिंबा व्यतिरिक्त सोयाबीन हरभरा अशी पारंपरिक पिकेही ते घेतात त्यांच्या सुयोग्य नियोजनाने आता डाळिंब बाग बहरली असून त्यातून त्यांनी आर्थिक उन्नती साधली आहे जी हार्वेस्ट झाली ती पहिला बार होता तर ती चार टनापर्यंतच निघली एक दीड एकर बाग पण आता जी बाकी साडेतीन एकर बाग आहे हिच्यात जवळपास पन्नास टनापर्यंत माला अपेक्षित आहे हा मोठा आहे हा जवळपास दोन एकर मध्ये सातशे झाड आहे सातशे झाडातून तरी मिनिमम पंचवीस ते अठ्ठावीस टन माल निघणार आहे हा एकशे एकतीस ना सौदा झालेला आहे जवळपास सत्तेचाळीस पन्ना ते पन्नास लाखापर्यंत ही उत्पन्न नक्कीच होणार आहे यावर्षी त्यांच्या डाळिंब बागेतील निघालेल्या चार टन डाळिंबाला सत्त्याण्णव रुपये प्रति किलोने भाव मिळाला तर नुकताच साडेतीन एकरवरील मिळणाऱ्या पंचवीस ते तीस टन डाळिंबाला व्यापाऱ्यांनी एकशे एकतीस रुपये प्रति किलोचा भाव दिला आहे हे डाळिंब व्यापारी कलकत्ता दुबई बांगलादेश या ठिकाणी पाठवतात त्यांची ही भन्नाट शेती पाहण्यासाठी आजूबाजूच्या जिल्ह्यातून शेतकरी आता येऊ लागले असून ते प्रोत्साहित होत आहेत जे यांच्याकडे बघून मला प्रेरणा भेटली तर दो मी दोन हजार सतरामध्ये मध्ये लागवड केली तर आज माझी म्हणजे खरंच आर्थिक परिस्थिती सामाजिक सगळं सुधारलेली आहे आपण आप बागेमध्ये आल्यानंतर हे लक्षात आलं की व त्यांच्याकडे मरही नाही आणि तेलही नाही तर मग व हे का होतं म्हणजे आप आपल्याकडे आहे त्यांच्याकडे नाही तर त्यांनी त्याचं परिपूर्ण बागेचं क केलेलं नियोजन त्यांचा निघला निघालेला माल त्यांच्या मालाला निघा मिळालेला भाव या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्याची शिवानी मी त्यांना भेटायला आलो इथे भगवानराव अवघड यांनी केलेली नियोजनबद्ध शेती आणि त्यातून मिळालेले भरघोस उत्पन्न इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत दूरदर्शन बातम्यांसाठी साळी जालना मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे तो चाल